आपण पाहत आहात परिवर्तन न्यूज 24 तास. कारंजा लाड नगरपरिषद निवडणुकीत अध्यक्षपदाच्या उमेदवार सौ वैशाली ताई येळणे या माजी खासदार भावनाताई गवळी यांच्या अत्यंत विश्वासू असून ते शिवसेनेच्या महिला जिल्हा अध्यक्षा सुद्धा आहे. त्यांनी आज आमच्या प्रतिनिधीशी बोलताना म्हणाल्या, कारंजा शहराच्या विकासासाठी मी आणि माझा शिवसेना पक्ष कटिबद्ध असल्याचे आपल्या मुलाखतीत म्हणाल्या. कारंजा शहराच्या नागरिकांनी मला एकदा संधी दिल्यास मी नक्कीच विकासाच्या माध्यमातून संधीचं सोनं करेन हेही त्यांनी बोलून दाखवले. चला तर वैशालीताई येळणे यांनी आमच्या प्रतिनिधींनी केलेली बातचीत पाहूया.
हॅलो, नमस्कार. मी गजानन वरगट परिवर्तन न्यूज 24 मध्ये आपलं सर्वांचं स्वागत करीत आहे. आज आपण आलो आहेत कारंजा नगरीमध्ये, कारंजा जिल्हा वाशिममध्ये. या ठिकाणी नगरपालिकेची जी नगराध्यक्ष पदासाठी किंवा नगरसेवकांसाठी निवडणूक होत आहे, सर्व त्या निवडणुकीचे आपले नगराध्यक्ष पदाचे जे उमेदवार आहे शिवसेनेतर्फे एकनाथजी शिंदे यांच्या गटाचे, यांचे नाव आहे सौ वैशालीताई येळणे. ह्या शिवसेनेतर्फे नगराध्यक्ष पदासाठी आपल्या कारंजा नगरीमध्ये आपल्या कारंजाच्या विकासासाठी जो काही विकास अपूर्ण राहिला त्या विकास त्यांच्या हातून घडून यावा आणि समाजकार्य घडवण्यासाठी ते कटिबद्ध आहेत. त्यांचे विचार आपण या ठिकाणी घेणार आहोत. त्यांची प्रतिक्रिया काय आहे ते आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. तर आपण त्यांना या निवडणुकीमध्ये कशा प्रकारे तुम्ही प्रचार करणार आणि कशा प्रकारे तुम्ही कारंजाचा विकास करणार, कारंजाचा जे काही विकास बाकी आहे, कारण की त्यांचाच पक्ष आपल्या महाराष्ट्रामध्ये भाजपसोबत कार्य करत आहेत आणि मागच्या वेळेला एकनाथजी शिंदे साहेब सुद्धा मुख्यमंत्री होते, त्यांनी सुद्धा या महाराष्ट्रामध्ये लाडकी बहीण ही योजना आणली आणि सर्व आपल्या महाराष्ट्रामधील लाडक्या बहिणींना त्यांनी 1500 रुपये महिना दिला आणि त्या धर्तीवर परत ते आता निवडून आले आणि त्यांच्या माध्यमातून ह्या आमच्या वैशालीताई येळणे या ठिकाणी नगराध्यक्ष पदासाठी निवडणुकीच्या रिंगणामध्ये उभ्या आहेत. आता त्यांच्याकडून जाणून घेऊया की कारंजाचा विकास तुम्ही कशा प्रकारे करणार आहात आणि महिला, खास महिला असल्यामुळे या महिलांसाठी ते कुठल्या प्रकारे कार्य करणार हे आपण जाणून घेऊया. नमस्कार.
महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
कारंजा नगर परिषदेअंतर्गत महिला आघाडी जिल्हा प्रमुख म्हणून मी आतापर्यंत जिल्ह्यामध्ये वाशिम जिल्ह्याअंतर्गत काम केलेलं आहे. या कामाचा मला कमीत कमी 3 ते 4 वर्षापासूनचा अनुभव असल्यामुळे जनतेच्या ज्या अडचणी आहेत आणि जनतेला कोणत्या गोष्टीची गरज आहे, जनसामान्याच्या गरजा काय, या तळागाळात जाऊन जमिनीवर उतरून रस्त्यावरचे खड्डे, न अस्वच्छता आणि ज्या अडचणी आहेत सामान्याच्या त्या मला मी पूर्णपणे जाणून घेतलेल्या आहेत. सुरुवात करायची तर योगायोगाने इथं नगरपरिषदेअंतर्गत महिला आरक्षित सीट सुटल्यामुळे मी इथं स्थानिक असल्यामुळे का म्हणून मी आपल्या सन्मान्य उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब जे जनसामान्यासाठी जनतेत उतरून काम करतात, माझ्या सन्माननीय अपराजित खासदार तथा विद्यमान विधान परिषद आमदार भावनाताई गवळी यांचा आदर्श घेत जमिनीवर उतरून जनतेसाठी काम करण्याचं त्यांच्या मार्गदर्शनाखाली जे मी शिक्षण घेतलं त्यांच्या पावलावर पाऊल टाकत मी जमिनीवर उतरून जनतेचे प्रश्न सोडवण्याचा एक म्हणजे प्रयत्न करत आहे. एक निस्वार्थ प्रयत्न माझा यामध्ये आहे.
मॅडमला मी प्रश्न विचारतो की जर तुम्ही या नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीमध्ये निवडून आलात आणि मग तुम्ही नगराध्यक्षपद तुम्हाला मिळालं तर मग या कारंजाच्या विकासासाठी जो कारंजा शहराचा काही विकास बाकी आहे, आणखी आपलं कारंजा शहर चांगल्या प्रकारे आपल्या महाराष्ट्रामध्ये चांगलं याचं नाव झालं पाहिजे, चांगल्या प्रकारे सुधारण्याचा प्रयत्न, इथले जो कामगार वर्ग आहे, मजूर वर्ग आहे, त्यांना चांगल्या प्रकारे काम मिळालं पाहिजे, यासाठी तुम्ही काय करणार, पुढचं पाऊल काय करणार?
मी गेल्या काही दिवसापासून जे काम करत आहे, त्या काम करत असताना महिलांना उद्योगामध्ये किंवा बचत गट असू द्या किंवा महिला रोजगार असू द्या, महिलांची नेहमी एकच मागणी असते, ताई आम्हाला काहीतरी उद्योग द्या, आम्हाला हाताला काम द्या, म्हणजे आम्ही आमच्या परिवाराला मदत करू शकतो आणि आमच्या परिवाराला काहीतरी सहकार्य आमच्या पद्धतीने होईल. आम्ही मेहनत घ्यायला तयार आहे, परंतु आम्हाला मार्ग दाखवा. तर त्या पद्धतीने मी शिवउद्योग शिवसेना प्रणित शिवउद्योग संघटनेची महिला जिल्हा प्रमुख सुद्धा आहे. त्यामुळे त्यामध्ये सन्माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या माध्यमातून जी काही संधी मी महिलांसाठी उपलब्ध करून देऊ शकते ती संधी मी इथं नक्कीच उपलब्ध करून देणार. आणि त्यामध्येच अनेक उद्योग इथं कारंजा शहरामध्ये उभे करून आज एक वाशिम जिल्ह्यातील एक मुख्य स्थान म्हणून कारंजा हे नगरी आहे, ऐतिहासिक नगरी आहे. आणि ह्या ऐतिहासिक नगरीचा एक खूप वेगळं असं आपण म्हणू शकतो की एक वेगळं असं वैशिष्ट्य आहे. आणि त्यामध्ये जर उद्योग उभे केले, त्यामध्ये MIDC हा सर्वात मोठा महत्त्वाचा पॉईंट आहे की इथं एवढं छान सगळं अवेलेबल असताना समृद्धी महामार्ग आहे, संपूर्ण रस्ते इथं जोडलेले आहेत, चारही दिशेला चार जिल्हे जवळ पडत आहेत, सारख्या अंतरावर आहेत, तरीसुद्धा इथे एक MIDC आपण अजूनपर्यंत उपलब्ध झालेली नाही आहे. ती MIDC इथं झाली तर कितीतरी मोठी प्रगती आपली या कारंजा नगरीमध्ये होऊ शकते, या जिल्ह्याची कितीतरी प्रगती होऊ शकते. त्या माध्यमातून नक्कीच मी साहेबांपर्यंत हा प्रस्ताव नेऊ शकते. मी एवढ्या ठामपणे याच्यासाठी सांगेल की आज नगर विकास खाते हे आमच्या सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेबांकडे आहे, त्यामुळे मी नक्कीच यात विकास करण्याचा एक प्रयत्न करेल. राहिला विषय इथल्या नागरिकांच्या ज्या सर्वसामान्य अडचणी आहेत, रस्ते, नाल्या, घनकचरा, विविध ठिकाणी कुठल्याही ऑफिसेसमध्ये त्यांच्या कुठल्यातरी कामामध्ये अचानक अडचणी येणं, जनसामान्यांना ऑफिसमध्ये गेल्यानंतर व्यवस्थित वागणूक न मिळाल्यामुळे त्यांची कामं रखडणं, ह्या सगळ्या गोष्टींसाठी मी आतापर्यंतही प्रयत्न केले आणि यापुढेही प्रयत्न करणार. मी तर आता या स्थितीमध्ये जिल्हाप्रमुख म्हणून आतापर्यंतही या गावामध्ये काही कामं केलेली आहेत. जर मला ही संधी मिळाली तर मी नक्कीच विकास करण्याचा प्रयत्न करेल, हे माझं मत आहे.
त्यांचं म्हणणं आहे की जर मी या निवडणुकीमध्ये जर निवडून आले आणि नगराध्यक्षपद आपल्याला मिळालं तर या कारंजा शहराचा, कारंजा नगराचा चांगल्या प्रकारचे विकास करीन आणि जे काही MIDC समस्या आहे ते आपले मंत्री, नगर विकास मंत्री एकनाथजी शिंदे साहेब त्यांच्याकडं या कारंजाची जे काही समस्या आहे त्यांच्याकडे पोहोचण्याचं कार्य मी करेन आणि MIDC आपल्या कारंजा नगरीमध्ये आणण्याचा प्रयत्न करेन. आणि त्यामुळे काय होते की जे येथील बेरोजगार लोक आहेत त्यांना सुद्धा चांगल्या प्रकारे काम मिळेल अशी त्यांची इच्छा आहे.
नमस्कार, आज आपण वैशालीताई येळणे ज्या कारंजाच्या नगराध्यक्षा पदासाठी घोषित झालेल्या आहेत आणि निवडणूकसुद्धा लढवत आहेत, तर त्यांना माझा असा एक प्रश्न आहे की जे खाजगीकरण, शिक्षणाचं खाजगीकरण मोठ्या प्रमाणात चालू आहे, तर या खाजगीकरणाच्या धोरणाबाबत आपलं काय मत आहे?
खाजगीकरणाच्या धोरणाबाबत माझं हे एकच मत आहे की ज्या प्रत्येकाची परिस्थिती ही खाजगी शाळेमध्ये आपल्या मुलांना शिकवण्याची नसते, परंतु आजच्या कंडिशनला बघितलं तर प्रत्येका मजबुरी खातर त्या मुलांना आपल्या मुलाला काहीतरी चांगलं शिक्षण मिळालं पाहिजे म्हणून त्या पालकांची इच्छा असते की चला टाकावं लागते, परंतु त्या परिस्थितीमुळे घरची परिस्थिती जी त्यांना हँडल करावी लागते ती कदाचित कुणालाही त्या गोष्टीची कल्पना नसेल. माझं हे एकच मत आहे की जसं प्रायव्हेट शाळेला आपण प्राधान्य देतोय, तसंच जर आपण सरकारी ज्या शाळा आहेत ज्यामध्ये तुम्ही आम्ही आपण सर्वांनी शिक्षण घेतलेलं आहे, तर काळाची गरज समजून त्यामध्ये सुधारणा करत त्याच शाळेमध्ये जर आपण सुविधा उपलब्ध करून दिल्यात तर त्याचा नक्कीच गरिबांना सुद्धा आणि जनसामान्य जनतेला सुद्धा त्याचा फायदा होईल. मी एका शिक्षकाची पत्नी आहे, शिक्षकाची मुलगी आहे, शिक्षकाची सून आहे आणि त्या शिक्षणाचं मला महत्त्व माहिती आहे, म्हणूनच मी या गोष्टीचं गांभीर्य समजू शकते आणि नक्कीच आपल्याच पक्षाचे सन्माननीय शिक्षण मंत्री सन्माननीय दादा भुसे साहेब हे आपले पक्षाचेच शिक्षण मंत्री असल्यामुळे नक्कीच माझ्यापर्यंत जर जनतेची मागणी असेल तर मी त्यांच्यापर्यंत प्रस्ताव सादर करून यामध्ये काही सुधारणा करता येते का त्यामध्ये नक्कीच मी प्रयत्न करेल.